प्रेमसंबंधातून इचलकरंजीजवळच्या यड्राव इथं एका महिलेवर प्राणघातक हल्ला झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कबनूरमधील प्रज्योत धनवडे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. तर जखमी महिलेवर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कबनूरमध्ये राहणारा प्रज्योत धनवडे आणि यड्राव इथं राहणाऱ्या एका महिलेचे प्रेमसंबंध आहेत. त्यातून प्रज्योतनं त्या महिलेला लग्न करण्याचा तगादा लावला होता, पण 38 वर्षाच्या महिलेनं लग्नाला नकार दिला. दरम्यान 5 मे रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास प्रज्योत धनवडेनं त्या महिलेला बोलावून घेतलं आणि अल्फोन्सा स्कूलमागील रिकाम्या जागेत नेलं. तिथं पुन्हा धनवडेनं लग्नाचा विषय काढला, पण त्या महिलेनं लग्नाला नकार दिल्यानंतर प्रज्योतनं चाकूनं त्या महिलेच्या छातीवर, पाठीवर आणि डोक्यावर सपासप वार केले. गंभीर जखमी झालेल्या त्या महिलेला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. उपचारानंतर आज शुद्धीवर आल्यानंतर मुल्ला यांच्या फिर्यादीनुसार प्रज्योत धनवडे याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.